राज्य शासनाचा धिक्कार असो. कायदा सुव्यवस्थेचा वाटोळं करणाऱ्या राज्य शासनाचा धिक्कार असो. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. संतोष देशमुखांना न्याय मिळालाच पाहिजे.
या दोघांचं एका क्रमाने हत्या झाली आणि एकाची पोलीस कस्टडीमध्ये झाली, तीही सरकारने केली आणि एकाचं सरकारमध्ये असलेल्या लोकांचे लागेबांधे असलेल्या लोकांनी त्यांची हत्या केली. म्हणजे दोन्ही गोष्टींना सरकार जबाबदार आहे. आता पूर्व म्हणजे सुरुवातीची आमची मागणी आहे की संतोष देशमुखांच्या याच्यामधले सगळे मास्टरमाइंड शोधून काढले पाहिजे. संतोष देशमुखांच्या हत्येमधल्या सर्व दोषींना पकडून त्यांचं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांचं निकाल लागेपर्यंत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना कोणतंही मंत्रिपद देण्यात येऊ नये, कारण की या सगळ्या प्रकरणाची संशयाची सुई त्या कराडला बळ देण्यामागे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा संशय आहे. सोमनाथ सूर्यवंशीचा जो कस्टडियल डेथ आहे, ते कस्टडियल डेथ हे जरी हे म्हणत असतील हार्ट अटॅक आहे, पण तो हार्ट अटॅक नाही आहे. त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना एक न्याय मिळवण्यासाठी जे जे सरकारने करणं गरजेचं आहे ते केलं पाहिजे. फास्ट ट्रॅकमध्ये तोही निकाल लागला पाहिजे आणि 302चे चार्जेस त्या सगळ्या पोलिसांवरती लागले पाहिजे. त्या निमित्ताने परभणीमध्ये जे दलित अत्याचार या शासनाकडनं झालाय तो सुद्धा उघड झाला पाहिजे. या मागणीसाठी समाजवादी पार्टी पुणे शहर इथं बसलेलं आहे. समाजवादी पार्टीच्या राज्यातल्या नेत्यांनी यापूर्वीच परभणी आणि बीडच्या संदर्भात आपला आवाज उठवलेला आहे, आपला आवाज विधिमंडळात सुद्धा उठवलेला आहे आणि आम्ही जिथे जिथे आम्हाला शक्य आहे तिथे तिथे आम्ही अशा आंदोलनांच्या माध्यमातून सरकारची कान उघडणी करणार आहोत.